तर फायनल मित्रांनो, मी आलोय वासिंदमधील प्रतिष्ठित, नामांकित आणि नवसाला पावणारा जिजामाता नगरचा राजा या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आणि आलोय. तर या ठिकाणी खूप सारे सभासद उपस्थित आहेत, तर जाणून घेऊया आपण या मंडळाचं वैशिष्ट्य आणि आपल्या गणपती बाप्पाचं वैशिष्ट्य.
नमस्कार, मी निलेश मच्छिंद्र अवघडे. मित्रमंडळ आमच्या मंडळाचं नाव आहे आणि मी एक मित्रमंडळ सभासद आहे. गेली 35 वर्ष आमच्या मंडळात झालेले आहे. मंडळाची स्थापना 1990 साली झालेली आहे आणि 1990 साली मंडळाचे पहिले अध्यक्ष श्री दत्तात्रय गायकवाड हे राहून गेलेले आहेत आणि आज 2025 सालीचे अध्यक्ष आहेत श्री अर्जुन सीताराम गवारी. त्याचबरोबर आज आमच्या गणेश उत्सवाचे मंडळाचे अध्यक्ष आहेत श्री सिद्धार्थ कांबळे. आणि मंडळाचे आमचं जीवन प्रवास हा फार काट्यातून गेलेला आहे, कारण की सुरुवातीला एक मंडळ स्थापन करणे पूर्व साईडला फार अवघड होते आणि त्याच्यातून या मुलांनी प्रवास करत करत इथपर्यंत मोठं मंडळ केले की आज आम्ही त्याच्यात एक पाकळी होतो, आज आम्हाला त्यांनी फुल बनवलेले आहे. त्याचबरोबर आम्ही अनेक उत्सव साजरे करत असतो, होळी उत्सव. त्याचबरोबर आमची ZP स्कूलची शाळा आहे, तिथं आम्ही मुलांसाठी खाऊ वाटप, साहित्य वाटप करत असतो. त्याचबरोबर आमचं मंडळ शैक्षणिक, सामाजिक आणि क्रीडा भागामध्ये सक्षम आहे आणि आम्ही नेहमीच मंडळ आमचं सामाजिक कार्य करण्यासाठी तत्पर आहे.
तर सर, मला एक तुम्हाला असं विचारायचं की आपल्या जिजामाता नगरचा राजा या गणपती बाप्पाचं खास वैशिष्ट्य काय किंवा त्याचा मला इतिहास जाणून घ्यायचा आहे, तर प्लीज थोड्यात मला माहिती द्या.
बरोबर सर, कारण की आम्ही गेली 12 वर्ष हा गणेश उत्सव सण साजरा करत आहोत आणि याचं खास वैशिष्ट्य म्हणजे आम्हाला या ठिकाणी गणेश मूर्ती सापडली होती. तेव्हापासून आम्ही सर्व मित्रमंडळाच्या सभासदांनी एक निर्णय घेतला की आपण गणेश उत्सव सण हा साजरा करायचा. तेव्हापासून आम्ही गेली 12 वर्ष हा सलग गणेश उत्सव सण साजरा करत आहोत. आणि त्याचबरोबर आमच्या गणेश मूर्तीचे वैशिष्ट्य खास म्हणजे की हा नवसाला पावणारा गणपती आहे आणि हा जिजामाता नगरचा राजा म्हणून प्रसिद्ध आहे. गणेश भक्तांना मी विनंती करतो की आपण जिजामाता नगरच्या राजा दर्शन घ्यायला यायचं आहे. आपण जो नवस कराल तो तुमचा नक्कीच पूर्ण होईल, अशी मी सर्व पिढींना आणि गणेश भक्तांना शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर मी गोपेश व्लॉग चॅनलचे संस्थापक श्री गोपेशजी गुरुनाथजी गायकवाड यांचं देखील मी स्वागत करतो, कारण की तुम्ही नेहमीच आमच्या मंडळासाठी काही ना काही नवीन नवीन उपक्रम घेऊन येत असता आणि तुमचं मित्रमंडळाकडून सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत.
Thank you sir.
तर मग मित्रांनो, तुम्हाला आपल्या बाप्पाचं हे मनमोहक रूप पाहायला कसं वाटलं? कमेंट करून नक्कीच सांगा आणि सर्वांनी एकसोबत बोला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.